तुझ्या माग माग येते अशी, तुझ्या माग माग येते जणू हाय मी तुझी सावली ओ सामे. तुझ्या जवळ बसून राहते तुला.
चला हो बाय हो, चला ना लवकर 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 उचला ना. कसं पाणी सांगितलं ना. हा पा बरं बाय गरजून झालं तुम्ही काय राजा आरामशीर उचलून झाले, फटाफट उचला ना. चला हो सखाराम भाऊ, चला ना, बाहेर सांगा ना बा लवकर उचलायचं.
हा शांताबाईनं मार खाल्ला हा तरी बी ते त्याचं पोरगं बी ऐकत नाही. त्याचं पोरगंही मार खायावर यायला वाटते बहुतेक. हा चला चला करून झाला काय कामाच्या दहा हातात का बाप्पा.
हो हो उचलू ना बापा. हो रे हो रे हो रे चंगू, उचलतो ना बापा रे बापा. काय आले का आम्हाला सोडून झालं बाबा यायला यायला. आता कसं आमच्या जेवढं काम होऊन तेवढं करून झालं बापा लवकर. आम्हाला तर झालं काम तर लवकर तर चांगलंच आहे. चला लवकर उचला ना सखाराम भाऊ. काय राजा पाणी सांगायला हे आवाज देऊन झाला, एवढं गरजून झालं बाहेर इकडे. ए रे झाबरू येणार रे बा लवकर येणं. काय आले का तुला का कसं काय तुला हे मजा वाटून झाली का रे बा? माल सारा वळा वळा करता का जरा गाठे वाटा आमचे. येतो ना बा चंकू, येतो ना लेका. काय लेका तू लेका आईन चाल तू लेका सारखे काय बी लेका तुम्ही तिघे हे ना सारखे का येतो ना बाबा. काका काय आम्हाला मध्ये गडबड आहे ना. चाललं काम झालं पाहिजे लवकर. फक्त बाजा हो बा सखाराम भाऊ, आपल्याला गाठे गिटे पडले ना पाहिजे, डांगा डुंगा पडल्या ना पाहिजे. हा पटपट घेसान तर मला करसान तुम्ही लंब मले. हा बरोबर डांग डुंग चांगली घेता, बराबर घेता. हा
येतो ना बा चंगू लेका काय लेका लावलं लेका तुम्ही लेका हाईट लेका सर घरच मागं लागते लेका.
तसं नाही ते सखाराम भाऊ, कसं शेंड्या हातीन बुका माती करतात लोक काही काही. मग कसं आपल्या पडत नाही ना ते. हां तुम्हाला पहिले सांगितलं आपण ते कसं करता तुम्ही. चालणार रे बा झुंबरे, हो झाबरू चालणार रे बा पटकन. काय गंची पाहिजे काय करून तुम्ही
अरे बाबा लेका चंगे लेका काय लेका बोलून जरा थांब ना, हे सोडतो ते फारी आहे त्या बाबाला सोडता नाही येणार ना बाबा.
पाहिजा मग झुमरू शेठ, डांगा डुंगाला गळत नाही असाल तुम्ही. कसं एक तर आम्हाला बाया सांगायचं काम नाही पडलं पाहिजे. पहा मग काय होतं करता तुम्ही तर, हा आरामशीर नाही बा.
सखाराम भाऊ राजा काय हे उलचं पोट्ट हे लहान पोट्ट मला शिकून झालं हे. हा याच्या एवढा का मी मला हे असं बोलते का काय लेका चंग्या लेका तू माणूस पण बोलत आहे ना, तायवडा येतो का मी?
जाऊ दे जाऊ दे, काय द्या चंग्या नादी नको लागू तू. घे घे हे उचलून घे, डोक्यावर घेऊन जा पटकन. त्या झाबऱ्याला आवाज दे पटकन.
अरे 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 काय राजा सखाराम भाऊ राजा बरोबर देणार डॉक्टर बरोबर देणार. हे लुटून झाला मला, पकडा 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 पकडा.
त्या गड्या लेका काय गड्या झुंबऱ्या लेका, मी आता काय करू सांगा आता. ताय टकलो आता मी काय करू आता सांगा आता. हां तुला काही रुमाल नाही बांधला काही नाही. हां डोक्याला तर रुतणारच भाऊ बरोबर आहे, डोक्याला तर रुतणारच आहे ते बरोबर. मग घे ना.
हा जमलं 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 सखाराम भाऊ जमलं, एक नंबर झाला आता. काय आता काय बांधा नाही, मस्त आता हातावर पकडलं नाही आता मला काही रुतत नाही आता. कसं डोक्याला काही आणलं नाही मी बांधायला. तुम्ही राजा छापी राजा तुमची रुमाल तुम्ही घरी घेतला बांधून एखादा असेल तर द्या ना बा मला.
हवा रुमाल पाहिजे सोबत, काही काम पडू शकते. हां आधीच तर कसं थंडी वाजून झाली. हां काल तर ते कसं बरं तरी गारपीट नाही आली काल, मस्त असं थंड म्हणजे पावसानं सर हे करून टाकले ना. हां सर गरवा चालून झाला गारवा. थंडी वाजून टाकली.
कोणत्या ऑटो रिक्षावाल्यानं डोक्याला आणलं बांधून. हा, इकडे अबाय गरजून झालं, पाय ना किती मोठं गरजून झालं अबाय.
ने ना रे बापा, ने ना लवकर. काय करतो आणि थांबतो काय? आणि अपाय गरजून झाला ना, तुम्ही अशी गोष्ट करून झाले का हो? येणार झाबऱ्या, येणार पटकन, घेणं उचलून.
बस झुमऱ्या, तू लवकर जाय, कसं आपल्याला बी लवकर घरी जा लागेल. काय काय करतं, विजा गिजा कडकून झाल्या, अबाय गरजून झालं. जाय तू लवकर घेऊन, मी त्या झाबरूला उचलून देतो. हा बरोबर जातो बाबा, लवकर जा, फटफट घेऊन, फटफट घेऊन जा आणि पटपट ये. कोण की अपाय काही सुती नाही हे. हां, कधी येऊ शकते, गारपीट पडून झाली म्हणतात. हां, तिकडे आपल्या पाळपट्टी इलाक्यात गारपीट होऊन झाली, पंजाब डॉक्टरनं सांगितलं. लवकर लवकर हे करा पटपट.
उद्या ना तुमच्या मनानं, मी तुम्ही मजाकच पाहून झालो ना. हां, किती वाकड तुम्ही, अशी गोष्टी करून राहिला नाही, काय काम करायचा पत्ता नाही. करा करा, तुमच्या मतानं करा. चला चंग्या चंग्या, जातो रे बा लवकर, मी घेऊन जातोय. सांग शांते, या गेमातला एक माणूस नाही येऊन राहिला. हा, सगळं मलाच करायला लागून झालं हे. हा, आपण पैसे देऊन झाला, फुकट करून झालं काय? सांग बरं शांती, तू आपण फुकट म्हणून मागून झालं का त्याला माणूस? हा, एक माणूस गंजीवर यायला तयार नाही. हा, सांग बरं आता माझ्यानं होते काय आता हे? गट्टे सोडू की गंजी दाबू की काय करू सांगा आता, मला काही समजून राहिलं काय करू आता. घ्या ना, तुम्हाला लय सवय आहे, हा लोकांच्या डोक्यावर बसवता मग हे करता. हा, माझ्या बहिणीनं चालत ना. काल मला मारलं, तुम्ही माईकून बोलले काय? हा, त्या बहिणी मला मारलं तर तुम्ही आले काय? काही बोलले माईकून? काहीच नाही बोलले. घ्या ना दाबून आता. तू काय गेली मग तिच्या पाशी? हा, तुला सांगितलं ना त्या बाय बाय जायचं नाही. हा, चालले काजी घे ना, अजून रट्टे बसतात तुले कधी जास्त शिल्लक बोलले की ते बसो, काही बसो. आता त्याला सांगून द्या तुम्ही की माझ्या वावरातले गाठे पडले नाही पाहिजेत आपले, अजिबात गाठे पडले नाही, डांगा डुंगा सोडू नका. पद्धतशीर उचला. बापा, कोणता दिवस दिसला, सगळं मलाच करायला लागून झालं बापा. हे काय गाठाने खोलून राहिल्या, बाया कशा बांधतात.
घ्या हो शांताराम भाऊ, घ्या ना हो बा, काय वजन मग समजून येतं काय? लय वजन झालं बा हे मला, उचला घ्या ना लवकर पटकन गंजीवर. काय रे तुम्ही, हा एवढं रुतून आलं ना आणि डोक्याला रुमाल नाही आणला, मी काही आणला.
थांब ना बेल्या का झुमऱ्याला का काय लावले का का तुम्ही का बांधता का हो, पण गाठाले का सुटून यायला का हो, हटले का हो? काय इकडे गाठा सोडू की काय नाही तर तुम्ही तुमचा माणूस देऊन आले. हा, किती जीवाला येणार माणसाची. हा, गंजीवाला वावरावाला माणूस असते काय? माणूस असते, पण कसं तुमच्या गेमारला माणूस द्या नाही, पैसे देतो ना आम्ही, फुकट थोडी होऊन झालो. ते टाकून देतो गंजीवर, ते टाकून द्या गंजीवर. चला जा वापिस आणायला रोडवर, मी सोडतो मग ते.
हो, काय बोलतो मग मला काय गाडी आता थांबू मी का डॉक्टर उतरून घेऊ हे?
घ्या ना दाबून. हा, दोन दोन गोटे पडले आता, आता घ्या ना. हा, तुम्हाला लय बायले डोक्यावर बसायला नाही घ्या ना आता. असं असते मग ते बायचं ऐकलं की ऐकाच लागत लोकांचं. हे हे कामापुरते लोक असतात हे, तुम्ही ऐकतच ना. तू त्याला जरासं भांडणं बंद करतो काय? हा, आणि तुम्हाला घालून जरा डोक्याला, तू फालतू शिल्लक बोलू नको. हा, बुवा चुप बस ना तू. काय बोलायला पुरत नाही याच्यासोबत. चालली मी. अरे बाबा ना बाबा, लोक याला ना जाऊ दे, तेवढं उचलत राहू द्या. एक गाडी झाकून द्या गंजी पटपट, रात्री पाणी येणार फालतू. अरे बाबा, या चिखल लागून झाले. ओ अरे बाबा, झुमरे, ओ झाबरे, अरे बाबा, मला ते रोज रे लोक, ते रोज ते रोज उचल्या रोज आणि पण झाकाली. अरे बाबा, अरे बाबा, मला कर्ज मागावं लागला, मला बाबा यायला काय लावला का तुम्ही? अरे लोक, अरे लोक, अरे अरे झुमरे, ओ झाबरे, ओ सखाराम भाऊ, या हो लोक, या हो लोक, या हो लोक, मला का फाशी घाला का रे? मला एवढं मोठं माल वाला ओला होऊन राहिला, माझ्या हाती काही नाही हो लोक. अरे अरे लोक, अरे लोक, अरे बाबा, माझं कर्ज का पेटत नाही रे बाबा, हे पाण्यानं करा, माझं धिंगाणा लावला रे बाबा कोण. अरे झाबरे, ओ झाबरे, ओ झुमरे, ओ सखाराम भाऊ, या हो लोक, या हो सखाराम भाऊ, ओ झाबरू, या रे बा लोक, ना लवकर झाकारे झाकारे आणा बा, पाणी झालं चालू. अरे बा लवकर, अरे अरे लवकर, मा कर्ज का फिटत नाही रे बाबा. हे काय जरा बॅटरी मार करो, जरा माल बोला होऊन रे बाबा, अरे लवकर.
होय, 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 तिकडून, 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 होय, लवकर, होय, लवकर, होय, लवकर. झाबरू ते ताडपत्री, ताडपत्री, लवकर, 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 ताडपत्री. झाका, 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 पाणी लवकर, झाका, झाका, झाका.
अरे बाबा, मी कला धरू रे बाबा. मला झाबरू लेवा कधी लेवा कर्ज लेवा कधी होईन रे बाबा खला.
मित्रांनो, असं केलं मग आज पाण्यानं. कुठे गारपीट पडून झाली, कुठे पाऊस चालू आहे, काय चालू आहे सर, चक्रीवादळ चालू आहे. मित्रांनो, तुमच्या इकडे तुम्ही कुठल्या कुठल्या भागातल्या मला कमेंटमध्ये सांगा, कुठे कुठे पाणी चालू आहे त्याची कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.